त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाघेरा येथील आरोग्य उपकेंद्र बंद अवस्थेत असल्याचा प्रकार समोर आला असून त्यामुळे आरोग्य विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. फोनद्वारे चौकशी केल्यानंतर प्रत्यक्ष उपकेंद्राला भेट दिली असता येथे केवळ एकच कर्मचारी कार्यरत असल्याचं आढळून आलंय. माहितीनुसार उपकेंद्रातील एक कर्मचारी MPW बदलीमुळे कार्यमुक्त झाला असून दुसरा कर्मचारी गेल्या 2 महिन्यांपासून प्रशिक्षणासाठी बाहेर आहे. परिणामी वाघेरा परिसरातील 3 ते 4 पाडे व इतर 2 गावे अशा सुमारे 4 ते 5 हजार लोकसंख्येचा भार एका कर्मचाऱ्यावर पडलाय. या संदर्भात तालुका आरोग्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून माहिती घेण्याचा सल्ला दिला. मात्र ग्रामस्थांशी चर्चा केली असता त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. आदिवासी बहुल भाग असल्याने आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणावर असून उपचारांसाठी नागरिकांना त्र्यंबकेश्वर किंवा नाशिक येथे जावे लागत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. उपकेंद्रातील कार्यरत कर्मचाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधला असता इतर वाडेपाड्यांमध्ये जावे लागत असल्याने अनेक वेळा उपकेंद्र बंद ठेवावे लागत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. 4-5 हजार लोकसंख्येच्या गावासाठी कायमस्वरूपी व पुरेशा कर्मचाऱ्यांची तातडीनं नियुक्ती करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. NASHIK KHABAR NEWS, Ravindra Malekar.
Hello.
हां सर नमस्कार.
हा नमस्कार सर, बोला ना.
गारे बोलतोय, प्रभाकर गारे.
हो बोला सर, मला आत्ताच आमच्या साहेबांचा फोन आला होता.
हां हां हां.
हा बोला ना सर, काय म्हणता?
काय ते रोहिलेचे आपल्या वाघेरे आरोग्य केंद्राची काय परिस्थिती आहे? तुम्ही एकच कर्मचारी आहे का फक्त तुम्ही?
हो सर, मी एकटा आहे. म्हणजे तिथे काय झालं, MPWची बदली झाली सर.
हं, हं.
आणि ज्या ANM आहेत ते आधी त्या ANM बदलल्या आणि नंतर ज्या ज्या ANM आल्या त्यांची आले आणि 8 दिवसात दुसरी ट्रेनिंग लागली त्यांची LHVची, म्हणजे आपण त्याला प्रमोशनची ट्रेनिंग असते ती 7-8 महिन्याची.
हं. हां हां. अच्छा अच्छा. हां हां.
त्याच्यामुळे तिथे जो निवासी कर्मचारी असतो, जो राहणार असतो गावात आणि उपकेंद्रात, तो कर्मचारी नाही आहे सर तिथे.
हां हां.
आणि माझा जो ड्युटीचा शेड्यूल असतो सर, तो सोमवार ते शुक्रवार 9 ते 5 ड्युटी असते आणि शनिवार जी असते सर ती माझीवाली 9 ते 12 असते, म्हणजे शनिवारी मला हाफ डे असतो.
अच्छा अच्छा. हां. अच्छा अच्छा. हो, शनिवार.
हा अडचण अशी झाली आहे सर की समजा आता मी एकटा असल्यामुळे मला तिथं अजून दुसरा कर्मचारी कोणी मिळालेला नाही, कोणाला चार्ज पण नाही आहे सर अजून तिथला.
हं. हं. अच्छा अच्छा.
तर अडचण अशी होते, समजा मी जर एखाद्या दुसऱ्या गावात व्हिजिटला गेलो, कारण आम्हाला व्हिजिट असते सर
आणि ते वाघेरा गाव पण खूप मोठे आहे ना, वाड्या भरपूर होते ना, वाड्या भरपूर आहे ना, ते पाडे भरपूर आहे ना ते.
भरपूर. म्हणजे सर मला आहे ना, हे बघा, राजवीरपाडा, कसबेपाडा, लवाळीपाडा, गोलठाण, त्याच्यानंतर घाटाच्या खाली कोशिमपाडा, हे जे 3 मोठे गाव आहेत, राजवीरपाडा, वाघेरा आणि गोधडीपाडा, तर हे 3 गावांचेच काम आवरत आवरत खूप मुश्किल होतं सर.
हं. अच्छा हां. हां हां. अच्छा अच्छा अच्छा.
आणि हे ऑनलाईनचे काम करत करत तर खूप जाम होतो माणूस. तर खरंच कर्मचारी जर मिळाला तर खूप बरं होईल, पण त्यांच्या बदल्या झाल्यामुळे ती खूप टेक्निकल अडचण आहे सर ती.
अच्छा अच्छा.
हा
बरोबर, ठीक आहे.
आता अडचण अशी होते सर, मी एकटा आहे, जर समजा मी उपकेंद्रात बसलो 12 वाजेपर्यंत तर आम्हाला होम व्हिजिटचा इंडिकेटर आहे सर.
हां. हो हो हो.
म्हणजे मला कमीत कमी त्या पूर्ण माझ्या भागातल्या ज्या ANC असतात ना, म्हणजे आपण त्याला गरोदर माता म्हणू, त्यांना मला त्यांच्या होम व्हिजिट करायच्या राहतात.
हो हो हो.
तर त्या होम व्हिजिटला जर गेलो सर मी, तर माझ्याकडे कर्मचारी नसल्यामुळे मला नाविलाजाने उपकेंद्र बंद करून जाणं आहे सर.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
कारण की जर मी ते उघडं ठेवलं तर मला भीती आहे की तिथून जर काही वस्तू गेली तर त्याची जबाबदारी बी माझी बनते सर.
हो, ते तर आहेच.
तर मग दुपारूनच्या म्हणजे हा त्रास मला खूप जास्त होतोय आता, की समजा मी तिथून निघालो सर तर लगेच तिथे कोणीतरी येतं, सर तुम्ही कुठे येत, कारण बऱ्याच लोकांकडे नंबर जातात आपले.
अच्छा, हां.
तर मग ते काम म्हणजे समजा जर मी एखाद्या ठिकाणी गेलो किंवा सर मी ANM ला पाठवलं तर मला बसता येईल, MPW ला पाठवलं तर मला बसता येईल, किंवा मी गेलो तर ते तरी कोणीतरी राहतील लोकांना एंटरटेन करायला.
हो
खूप खूप अडचणीचं झालंय सध्या ते.
हो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मग तुमचे जसं आता तुमच्या कर्मचारी नाही तर जसं तुम्ही तुमच्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना काही पत्र वगैरे दिले का तुम्ही काही असं काही?
आता ही जी आता ANM ची काहीतरी लिस्ट लागणार आहे वाटतं पुढच्या महिन्यात, त्यावेळेस पण ANM तर येणार नाही सर त्यांच्या ट्रेनिंग, ते आता एप्रिलमध्ये येतील, त्यांची एप्रिलमध्ये ट्रेनिंग पूर्ण होणार आहे. तर बहुतेक त्या मेच्या पहिल्या आठवड्यात जॉईन होतील किंवा एप्रिलमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि MPW जे आहेत सर तर ते काही येणार नाही बहुतेक आता, कारण ते गेले बदली करून. आणि आपली इथली जागा जी आहे मलेरियाची, म्हणजे ती मलेरिया डॉक्टरांची जागा आहे, आपण मलेरिया MPW म्हणून त्यांना, तर ते स्टेटवरूनच येतात ते लोक.
अच्छा अच्छा.
आता एक 3-4 दिवसापूर्वी एक नवीन माणूस येऊन बघून गेला सर. मग आता त्यांच्या ऐच्छिक प्रश्न असतो तो घ्यायचा का नाही घ्यायचा.
अच्छा अच्छा
आता तिथे एक नवीन याचं बांधकाम पण झालेलं आहे पूर्ण गावातच नवीन दवाखाना आहे, त्याचंही काम झालेलं आहे सर पूर्ण आता.
अच्छा.
हा,
आपलं काय नाव सर?
माझं पंकज कदम.
कदम, ओके.
हा, मी समुदाय आरोग्य अधिकारी पदावर आहे सर तिथे.
ठीक आहे, चालेल.
हा, तुम्ही आहेत का सर वाघेऱ्यात?
नाही सर, मी तिथं आमचे मित्र झाले होते पत्रकार.
हा, मी त्यांच्याशी बोललो आता, त्यांना मी पण जी खरी परिस्थिती सांगितली, त्यांना म्हटलं तुम्ही फक्त 5 मिनिटं थांबले तर मी तुम्हाला भेटू शकतो.
अच्छा.
म्हटलं 5 मिनिटात तर काही मी घरून येणार नाही, कारण सर मला थोडं फिरावं लागतं भागात, माझा एरिया खूप मोठा आहे हो.
हो, नाही माहिती आहे ना आता ते कारण.
हा, आणि मी प्रामाणिकपणे माझ्या ड्युटीच्या काळात काम करणारा माणूस आहे सर. म्हणजे मला जे काही मिळालेलं आहे ते खरंच नशिबाने नाही, कष्टानेच मिळालेलं आहे.
नाही, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण मग विषय काय होते, बा एवढं मोठं गाव आहे, आता एवढं वाड्या तिथं पाडे भरपूर आहे आणि तिथं जर एकच कर्मचारी म्हटलं होतं, खूप मोठी शोकांतिका आहे ना ती.
हो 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 सर, हो. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे बहुतेक मला असं वाटतं की आता जे नवीन लोक बदल्या करून आले ना, त्याच्यात कोणीतरी येऊन जायला पाहिजे होतं. म्हणजे मला एक कोणीतरी जोडी पाहिजे होता सर.
अच्छा अच्छा.
हा, थोडीशी मदत होते हो सर, ऑनलाईनच्या कामाला मदत होऊन जाते.
ठीक आहे, चालतं. ब ब ब मी आपले तुमचे आरोग्य अधिकारी नाही का, तालुका आरोग्य अधिकारी, त्यांच्याशी बोलतो मी, बघतो चला.
चालेल साहेब, चालेल, नक्की नक्की साहेब, ओके.
चालेल सर, हो. ओके. हां.
हा.